नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी जीवन सुखद व सुकर करण्याचे शास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सात मार्च दोन हजार एकोणावीस रोजी होणाऱ्या राहू आणि केतूच्या परिवर्तनाचे सिंह राशीवर काय परिणाम होणार आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी सिंह राशी व तिचा स्वभाव वैशिष्ट्याविषयी थोडं जाणून घेऊया. इतर राशीच्या लोकांमध्ये आणि सिंह राशीच्या लोकांमध्ये खूप मोठा फरक असतो, कारण सिंह म्हणजे जंगलाचा राजा. त्यामुळे सिंहाचं प्रतीक असलेल्या या सिंह राशीचे लोक अगदी राजासारखेच असतात. त्यांच्यामध्ये तोरा, स्वाभिमान, अहंकार, दिमाग हे गुण प्रकर्षाने दिसून येतात. त्यांच्या चालण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून हे गुण परावर्तित होत असतात. ही अग्नितत्वाची रास असून स्थिर स्वभावाची आहे. उत्तम बुद्धिमत्तेमुळे करीत असलेल्या गोष्टींचं परिपूर्ण ज्ञान या लोकांकडे असते. तरीही कित्येक वेळेला या लोकांना टीकाकारांचा सामना करावा लागतो, कारण मूळ स्वभावामुळे या राशीच्या लोकांमध्ये परखडपणा व फटकळपणा हे गुणही असतात. त्यांना चुकीचे, असत्य किंवा अन्याय सहन होत नाही. या गोष्टी ते सहन करतही नाही. जो व्यक्ती चुकीच्या गोष्टी सहन करीत नाही त्याला जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागतात. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात वादविवाद व संघर्ष हे कायमस्वरूपी असतातच. आपला स्वभाव वैशिष्ट्यामुळे हे लोक बऱ्याच वेळा आळशीही होतात. त्यामुळे जगण्याच्या शर्यतीत जिंकण्याचे सर्व गुण अंगी असतानाही यांना बऱ्याच ठिकाणी हार पत्करावी लागते.
सिंह राशीच्या लोकांसाठीचे पुढील अठरा महिने आनंदाचे, यश मिळवून देणारे असतील, कारण राहूचे हे परिवर्तन सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे आपण सज्ज राहायला हवे. राजनीतीपासून रणनीतीपर्यंत जोडतोड, कूटनीती या सर्वांचा कारक असलेला ग्रह म्हणजे राहू स्वतःच्याच उच्च राशीत मिथुनेत आणि तुमच्या लाभात प्रवेश करणार आहे. लाभस्थान हे राहूला मानवणारे स्थान आहे. राजकीय लाभ, आर्थिक यश, मित्रांकडून लाभ ही या परिवर्तनाची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील. राजकीय मंडळींनाही पद, प्रतिष्ठा प्राप्त करून देणारा हा कालखंड असेल. त्यामुळे आपापली कार्यक्षेत्रे लक्षात घेऊन आपण त्या दृष्टीने प्रयत्न वाढवायला हवेत. राहूच्या या परिवर्तनाने व्यावसायिकांना नवीन दिशा मिळणार आहे. सातत्यपूर्ण प्रयत्न करीत राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. विशेष म्हणजे फक्त यश मिळणार नसून कार्यामध्ये नाविन्यताही येणार आहे. लाभस्थानात पापग्रह शुभ परिणाम देत असतात, त्यामुळे येणारे अठरा महिने हा लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे उच्चीचा असणारा राहू फळ देखील उच्चच आपल्याला देईल. राहूची पाचवी दृष्टी तृतीय स्थानावर पडणार आहे, त्यामुळे या कालखंडात भाऊ बहिणींशी संबंध, प्रेम अधिक मजबूत होणार आहे. म्हणून आपल्या नात्यामध्ये जर वितुष्ट आलेले असेल, नात्यामध्ये दुरावा आलेला असेल तर जवळीक साधण्याचा, प्रेमभाव वाढवण्याचा हा योग्य काळ आहे. त्याचा लाभ घ्यायला चुकू नका. मोबाईल, टेक्नॉलॉजी, कम्युनिकेशन या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठी तर हा कालखंड अत्यंत शुभ असून त्यात तुम्हाला भरभरून मिळणार आहे. त्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा करून शक्य तेवढं पदरात पाडून घेण्यास कमी पडू नका.
सुख व आनंदामध्ये व्यक्ती इतका हुरळून जातो की अचानक कुठले संकट आले तर तो विचलित होतो. अचानक आलेलं संकट तीव्र दुःखास कारणीभूत होत असतं. ते अचानक येतं कारण आपण गाफील असतो. पुढील काळात तुमच्यासोबतही असंच काहीसं होऊ शकतं, कारण राहूची सातवी दृष्टी तुमच्या संतती स्थानावर पडणार आहे. तिथे शनी व ketu महाराज बसलेले आहेत. त्यामुळे गाफील न राहता स्वतःची विशेष काळजी घेण्याचा हा काळ असणार आहे. विशेषतः आपले आरोग्य व आपली संतती याकडे लक्ष तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्यातही तुमच्याकडे जर बाळाचं आगमन होणार असेल तर विशेष काळजी घ्या. वेळोवेळी डॉक्टरांकडून तपासणी करीत राहा. तसेच योग्य आहार विहार याबाबतही आपण काळजी घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ सावधानता बाळगण्याचा आहे, कारण या काळात शिक्षणापासून त्याच्या उद्देशापासून विद्यार्थ्यांचे मन भरकटत जाणार आहे. पंचम स्थानातील केतूमुळे तुम्ही शिक्षणातून बाहेर पडण्यासारखा विचार करू शकतात. त्यामुळे हा कालखंड पालकांसाठीही डोकेदुखीचा ठरणार आहे. नवव्या दृष्टीने राहू तुमच्या सप्तम स्थानाकडे पाहणार आहे. हे स्थान व्यापार आणि जोडीदाराचे आहे. राहूची शुभदृष्टी प्राप्त होणार असली तरी यश मिळवण्यासाठी तुम्हाला आधी नियोजन करावे लागेल. ते केले तरच तुम्हाला यश प्राप्त होऊ शकेल. गुंतवणुकीत व शेअर बाजारातही तुम्हाला यश मिळू शकतं. मात्र हे करीत असताना आधी पूर्ण विचार व नियोजन करणे गरजेचे आहे. विचार तर कराच, मात्र गुंतवणूक करीत असताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या, नाहीतर नुकसानही होऊ शकतं. सुखी संसार किंवा जीवन जगण्यासाठी प्रेम व विश्वास या दोन गोष्टींची आवश्यकता असते. ते प्राप्त करण्याचा किंवा वृद्धिंगत करण्याचा हा कालखंड आहे. या काळात तुम्हाला जोडीदाराकडून सहयोग प्राप्त होईल. घरात प्रेम व विश्वास वाढेल. विशेषतः जोडीदाराचा सल्ला व्यवसायात वृद्धिकारक ठरू शकतो. म्हणून आपलेच म्हणणे रेटू नका, इतरांच्याही मताचा मान ठेवा.
राहू परिवर्तनाच्या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांनी काही उपाय आवर्जून करायला हवेत, त्यामुळे दुष्परिणाम कमी होतील आणि शुभ परिणामात वाढ होण्यास मदत होईल. त्यामध्ये दर रविवारी मा काली आणि भैरव देवीची पूजा करायला विसरू नये. तसेच ओम राहवे नमः या मंत्राचा संध्याकाळी जप करावा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र, जळगाव येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा खाली असलेल्या स्ट्रीपवरच्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेजद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. फोनवरूनही आपल्या शंकांचं निरसन केल्या जाईल. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेच तुम्हाला कळेल. आपण व्हिडिओ पूर्ण बघून माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शुभम भवतु. धन्यवाद.